कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक व्यक्ती बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. परवेज अनवर सहिबोले, वयवर्ष छत्तीस असं बेपत्ता झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. गेल्या चार दिवसांपासून ते घरी परतले नाहीत, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जुबेदा परवेज सहिबोले यांनी खेड पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या माहितीनुसार परवेज सहिबोले हे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास भोस्ते मोहल्ला येथे जातो असं सांगून घरातून बाहेर पडले, पण त्यानंतर ते परतलेच नाहीत. कुटुंबियांनी त्यांचा सर्व नातेवाईक आणि मित्रांकडे शोध घेतला, मात्र ते कुठेही सापडले नाहीत. त्यांचा मोबाईल देखील बंद येत आहे. परवेज सहिबोले यांची उंची पाच पॉईंट नऊ इंच, रंग सावळा, चेहरा गोल, केस काळे आणि मध्यम लांबीचे, मध्यम वाढलेली दाढी. त्यांनी चॉकलेटी रंगाचा चेक्स असलेला शर्ट आणि काळी ट्रॅक पॅन्ट परिधान केली होती. पायात पावसाळी बूट होते आणि त्यांच्यासोबत रेडमी कंपनीचा मोबाईल होता. जुबेदा सहिबोले आणि त्यांच्या अकरा व तेरा वर्षांच्या दोन मुलांची काळजी वाढली आहे. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून परवेज सहिबोले यांचा शोध सुरू झाला आहे. नागरिकांना परवेज सहिबोले यांच्याबद्दल काही माहिती मिळाल्यास त्यांनी तात्काळ खेड पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.